थोर विचारवंत, वेदांत मार्गी राष्ट्रसंत म्हणून स्वामी विवेकानंद ओळखले जातात. स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त असे होते. त्यांच्या आजोबाचे नाव राममोहन होते. राममोहन यांना दुर्गाप्रसाद आणि कालीप्रसाद या नावाचे दोन मुले होते. दुर्गाप्रसादला विश्वनाथ नावाचा मुलगा होता. विश्वनाथ हे कायदेपंडित होते. विवेकानंदाचे आजोबा आणि वडील सर्वोच्च न्यायालयात वकील होते. त्यांचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा उदारमतवादी होता. त्यांचा विवाह सिमलयाती बसू कुटुंबातील भुवनेश्वरीशी झाला. विश्वनाथ व भुवनेश्वरी या मात्यापित्यांच्या पोटी स्वामी विवेकानंदाचा जन्म दिनांक 12 जानेवारी 1863 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्र असे होते. त्यांना लाडाने बिले असे देखील म्हटले जायचे किंवा त्यांचे जन्मनाव वीरेश्वर असे ठेवण्यात आले होते, कारण नरेंद्रनाथ म्हणजेच विवेकानंद यांच्या आई भुवनेश्वरी या महादेवाच्या निश्चिम भक्त होत्या आणि म्हणून महादेवाच्याच कृपेने आपल्याला पुत्र झाला आहे असे म्हणून त्यांनी त्यांचे नाव वीरेश्वर असे देखील ठेवले होते. नरेंद्र हा लहानपणी एक तल्लख, बुद्धिमान, प्रेमळ बालक होता. साधू संन्याशाचे नरेंद्रला लहानपणी खूपच आकर्षण होते. नरेंद्रला अद्भुत स्मरणशक्ती होती. दैवी देणगी लाभली होती. वर्गात ते अगदी पहिल्या क्रमांकावरच असायचे. चित्रकलेत देखील नरेंद्रला अतिशय रस होता. तसेच लाठी खेळणे, भालाफेक, पोहणे, बुद्धिबळ, कुस्ती या खेळातही त्यांचे प्रावीण्य होते व केवळ समीक्षक म्हणूनच नव्हे तर एक अभ्यासू वादविवादपटू म्हणून देखील स्वामी विवेकानंद पुढे आले व 1880मध्ये प्रेसिडेन्सी कॉलेजच्या कला या विद्याशाखेत त्यांनी प्रवेश घेतला. 1884मध्ये कला शाखेत पदवीधर झाले. BAसाठी तत्त्वज्ञान हा विषय त्यांनी घेतला. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी त्यांनी खूपच परिश्रम घेतले. संभाषण व वादविवाद कलेतही त्यांनी अतिशय नैपुण्य मिळवले होते. अभ्यासेतर कार्यक्रम, संगीत, व्यायाम, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद यांच्यासाठी नरेंद्र खूप वेळ देत असत. कायदेविषयक 3 वर्षाचा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला होता. त्यानंतर इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर होण्याची त्यांची इच्छा होती, पण ती अपूर्णच राहिली. प्रारंभी त्यांच्यावर राजा राम मोहन राय यांनी स्थापन केलेल्या ब्राह्मो समाजाच्या विचारांचा खूपच प्रभाव होता. ब्राह्मो समाजाच्या बैठकांना त्यांनी बऱ्याच वेळा हजेरी देखील लावलेली होती. नरेंद्र व रामकृष्ण यांची भेट दक्षिणेश्वरी येथे झाली. स्वामी रामकृष्ण परमहंस यांनी त्यांना आपले गुरु मानले. 1884मध्ये वडिलांच्या मृत्यूनंतर ते शिक्षक झाले, मुख्याध्यापक झाले. कुटुंब पोसण्याची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. साधारणपणे 1890 ते 1897 या काळात स्वामी विवेकानंदाची भारतभर आणि जगभर भ्रमंती सुरू होती. वाराणसी, अयोध्यानगरी, वृंदावन, ऋषिकेश, अलाहाबाद असा त्यांचा प्रवास सुरूच होता. आत्मसाक्षात्कार व एकांतवास यांची हुरहुर त्यांना लागून राहिली होती. राजस्थानातील अलवार, जयपूर, दिलवाडा, माउंट आबू, अजमेर येथून ते अहमदाबाद, सोमनाथला देखील गेले. स्वामीजी जेथे जेथे गेले तेथे तेथे त्यांच्या विद्वत्तेचा व ज्ञानाचा, व्यक्तिमत्वाचा खूपच प्रभाव लोकांवरती पडलेला दिसून येतो. श्रीकृष्णाच्या द्वारका नगरीशी त्यांनी भेट दिली होती. खांडवा, मुंबई, पुणे, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, बंगलूर, म्हैसूर, तिरुअनंतपूर आणि आत्ताचे चेन्नई या ठिकाणी त्यांनी प्रवास केला. या प्रवासात त्यांनी शेकडो व्याख्याने दिले व शिष्यगण मोठ्या संख्येने त्यांनी मिळवला. व्याख्यानातून त्यांनी देशाभिमान आणि धर्माभिमानाचे दर्शन देखील त्यांनी घडवले. सर्वसामान्यपणे भारतीयातील अज्ञान, दैन्य व दारिद्र्य पाहून त्यांच्या अंतःकरणाला तीव्र वेदना झाल्या होत्या. भारतीयांसाठी आर्थिक सहाय्य मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी विदेशी दौऱ्यात केला, पण त्यांना त्यात यश आले नाही. भारतातील गरिबांचा भारतात कोणीही वाली नाही अशी त्यांची निश्चितच खात्री पटलेली होती. समाजसुधारणेची चळवळ मुठभर लोकांपुरतीच मर्यादित आहे असा त्यांचा समजच झाला होता. माझा विश्वास सुधारणेवर नाही तर माझा विश्वास हा स्वाभाविक उन्नतीवर आहे असे ते नेहमी म्हणत असत. अमेरिकेला जाण्यापूर्वी खेत्रीच्या राजाच्या विनंतीवरून त्यांनी विवेकानंद हे नाव धारण केले. जेव्हा ते अमेरिकेत गेले तेव्हा विवेकानंद म्हणून तेथे पोहोचले. अमेरिकेत जेव्हा विवेकानंद पोहोचले तेव्हा स्वामीजीचे भगवे कपडे व काहीसे गबाळे ध्यान यामुळे पोरेसोरे त्यांची टिंगलटवाळी करू लागली, त्यांच्या मागे धावू लागले. नरेंद्रनाथाच्या बुद्धिमत्तेमध्ये किंवा बुद्धिमत्तेत, वक्तृत्वावर आणि व्यक्तिमत्वावर कॉलेजचे प्रिन्सिपॉल विल्यम हेस्टी हे प्रारंभापासून खूपच आनंदी होते. नरेंद्रनाथांच्या तत्त्वज्ञान या विषयातील प्रावीण्याबद्दल बोलताना विल्यम हेस्टी म्हणाले होते की तत्त्वज्ञानातील नरेंद्रांची गती अगदी असाधारण आहे. जर्मन व आंग्ल विद्यापीठातील त्यांच्या तोडीचा प्रतिभासंपन्न विद्यार्थी अगदी सापडणे देखील कठीण आहे. रामकृष्ण परमहंस यांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी त्यांना आपले गुरुच मानले. शिकागो येथे धर्मपरिषदेला गेले असताना त्यांनी दिनांक 11 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर 1893 या काळात ही परिषद भरली असताना या धर्मपरिषदेसाठी उपस्थित सर्व प्रतिनिधीमध्ये स्वामी विवेकानंदाचे वय अत्यंत कमी होते. त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात "My brothers and sisters of America" या वाक्याने केली. आपल्या भाषणात त्यांनी हिंदू धर्म हा सर्व धर्माची जननी आहे, त्या धर्माने जगाला सहिष्णुतेची आणि वैश्विक ऐक्याची शिकवण हिंदू धर्माने दिली आहे, असे ठाम मत त्यांनी या धर्मपरिषदेत मांडले. सर्व धर्म परिषदेत त्यांनी पुढील विषयावर भाषणे दिली. पण दिनांक 15 सप्टेंबर 1893 रोजी आम्ही सहमत का नाही, दिनांक 19 सप्टेंबर 1893 रोजी हिंदू धर्म, 20 सप्टेंबर 1893 रोजी धर्म ही भारताची आत्यंतिक गरज, 26 सप्टेंबर रोजी बौद्ध धर्म व हिंदू धर्माची फलश्रुती आणि 27 सप्टेंबर रोजी त्यांनी समारोपाचे भाषण केले. या सर्व धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद अत्यंत लोकप्रिय पावले. अमेरिकेतील नियतकालिकांनी त्यांच्या भाषणास खूप मोठी प्रसिद्धी देखील दिली. वेदांताने पुरस्कारलेला वैश्विक धर्म प्रत्यक्षात आणावायचा असेल तर वेदांतात सांगितलेल्या चार वेगवेगळ्या प्रकारच्या योगशाखांचा उपयोग देखील करता येईल, असे स्वामी विवेकानंदाचे मत होते. त्या चार विद्याशाखा म्हणजे कर्मिकांसाठी कर्मयोग, ईश्वर भक्तांसाठी भक्तियोग, गूढवाद्यांसाठी राजयोग आणि तत्त्वज्ञानांसाठी ज्ञानयोग अशी शिफारस त्यांनी देखील केली होती. सर्व धर्म परिषदेत त्यांनी अद्वैत सिद्धांताचे विवरण केले व त्या अनुषंगाने हिंदू धर्म हा विश्वव्यापक आहे असे त्यांनी सांगितले. धर्म म्हणजे साक्षात्कार, स्वतःला ओळखणे आहे असे ते म्हणत असत. शिकागो येथे प्रसिद्धी मिळाल्यानंतर स्वामी विवेकानंद हे राष्ट्रीय पातळीवरील एक महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून ओळखले जाऊ लागले. विशेषतः बंगाल व चेन्नईमध्ये त्यांना खूप मोठी प्रसिद्धी मिळाली. 5 सप्टेंबर 1884 रोजी कलकत्ता येथे टाऊन हॉलमध्ये सभा घेऊन तेथे स्वामी विवेकानंदाचा खूप मोठा गौरव करण्यात आला. सर्व धर्म परिषदेनंतर स्वामी विवेकानंदांनी न्यूयॉर्क शहरात राहण्यासाठी जागा मिळवली. त्यांनी न्यूयॉर्कमध्ये वेदांत तत्त्वज्ञानावर व्याख्याने देण्यासाठी एक वर्ग सुरू केला व त्यास मोठी गर्दी होऊ लागली. त्यांना अमेरिकेत अनेक शिष्य देखील मिळू लागले. शिकागोच्या धर्मपरिषदेनंतर स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेत अनेक शहरातून, यामध्ये सांगायचं म्हटलं तर शिकागो, न्यूयॉर्क असेल, बोस्टन असेल, या ठिकाणी खूप मोठी व्याख्याने स्वामी विवेकानंदांनी दिली. ऑगस्ट 1884मध्ये ते इंग्लंडला आले व तेथेही त्यांनी वेदांतावर वर्ग घेण्यास सुरुवात केली. 25 मार्च 1896 रोजी त्यांनी हार्वर्ड विद्यापीठात व्याख्यान दिले. न्यूयॉर्क येथे वेदांती समाजाची स्थापना करून स्वामीजींनी आपले अमेरिकेतील कार्य अधिक पक्के केले. 15 एप्रिल 1896 रोजी त्यांनी अमेरिका सोडली व ते पुन्हा इंग्लंडला आले. तेथे त्यांनी ज्ञानयोगावर आधारित वर्ग देखील सुरू केले. वेदांताचे व्यावहारिक व आध्यात्मिक अशा दोन्ही बाजूंचे विश्लेषण स्वामी विवेकानंदांनी केले. जानेवारी 1897मध्ये ते भारतात परत आले.
स्वामी विवेकानंदांनी मानवी जीवनाच्या सर्व अंगोपांगाचे विचारपूर्वक आणि गांभीर्याने निरीक्षण केले होते. पाश्चात्य जीवनातील अतिरिक्त भोगविलास पाहून त्यांनी तिथल्या लोकांना त्यागी जीवनाचा संदेश दिला, तर भारतात अर्धपोटी राहून अध्यात्माची जोपासना करणाऱ्या सर्व धर्म किंवा सर्वसामान्य लोकांना प्रयत्नशील व्हा, पराक्रमी व्हा, पुरुषार्थी व्हा असा संदेश त्यांनी दिला. स्वामी विवेकानंदांनी राजकारणात कधीच भाग घेतला नव्हता. ब्रिटिश सत्तेवर हल्ला करणारी भाषणे त्यांनी कधीच केली नाहीत. देशाला स्वातंत्र्य मिळावे या उद्देशाने राजकीय बंडाची पताका त्यांनी कधीच उभारली देखील नाही. तत्कालीन भारतीय राजकारण व स्वातंत्र्य लढा यात त्यांनी कधीच भाग घेतला नसला तरी स्वातंत्र्याच्या राजकारणासाठी भूमी तयार करण्यात आणि वेदांत तत्त्वज्ञान व हिंदू धर्म यांना नवा अर्थ देऊन एक नवी राजकीय विचारसरणी निर्माण करण्यात त्यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका. भारताच्या प्राचीन संस्कृतीविषयी व धर्माविषयी त्यांना अभिमान असला तरी ते पुनरुज्जीवनवादी झाले नाहीत. आपल्या देशाने पश्चिमी देशातील विज्ञान व तंत्रज्ञान यांचे ज्ञान करून घ्यावे, राष्ट्रविकास साधावा, परंतु पाश्चिमात्य जीवन पद्धतीचे आंधळे अनुकरण करण्याच्या फंदात त्यांनी कधीच पडू नये अशी स्वामीजींची इच्छा होती. स्त्रिया व मागासवर्गीय त्यांच्या उन्नतीला त्यांनी अतिशय महत्त्व दिले होते. ते राजकारणात सक्रिय नसले तरी देशातील राजकीय चळवळीवर आणि राजकीय घटनावर त्यांचा प्रभाव जाणवण्या इतका मोठा होता. विवेकानंदाच्या विचारसरणीत समाजवादी कल दिसून येतो. जनसामान्यांचा ते विचार करतात. त्यांनी देशाला समाजवादी दृष्टिकोन दिला. त्यांनी सर्वच धर्म सत्य मानले व एकमेकाविषयी आदर बाळगून त्यांना अस्तित्वात राहण्याचा हक्क आहे असे प्रतिपादन स्वामीजींनी केले. एक हिंदू धर्मीय म्हणून त्यांनी सर्व भारतीयांना इतर धर्माविषयी आदर बाळगण्यास देखील सांगितले. हिंदू मुस्लिम एकतेवर त्यांची प्रचंड श्रद्धा होती. अनेक मुस्लिम व्यक्ती देखील स्वामीजींचे मित्र होते. मुस्लिमांच्या घरात पण ते बऱ्याच वेळा राहिले देखील असल्याचे पुरावे या ठिकाणी मिळतात. शिक्षणासंबंधी स्वामी विवेकानंदांनी मूलभूत चिंतन केले होते. सार्वजनिक शिक्षणाच्या आवश्यकतेवर त्यांनी भर दिला होता. जनसामान्यांच्या उन्नतीसाठी आणि विकास करण्यासाठी शिक्षण ही आवश्यक बाब आहे असे त्यांना वाटून खेड्यापाड्यातून शैक्षणिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात, औद्योगिक प्रशिक्षण आणि तांत्रिक प्रशिक्षण दिले जावे, मनाचा विकास हे शिक्षणाचे ध्येय असते. केवळ शिक्षकांवर अवलंबून न राहता विद्यार्थ्यांनी स्वतःची शिक्षण घेण्याची क्षमता वाढवली पाहिजे असे ते नेहमी म्हणत असत. स्त्री पुरुष समानतेचे ते पुरस्कर्ते होते. प्राचीन भारतामध्ये वैदिक क्षेत्रात स्त्रियांना जे महत्त्वपूर्ण स्थान होते त्याकडे त्यांनी वारंवार लक्ष पुरवले होते. बालविवाहाच्या ते अगदी विरुद्ध होते.
ऐहिक व आध्यात्मिक या दोन्ही शिक्षणावर त्यांचा भर होता. स्त्री शिक्षणाबाबत ते आग्रही होते. विवेकानंद म्हणत, एखाद्या राष्ट्राच्या प्रगतीचा उत्कृष्ट मापक म्हणजे देशातील स्त्रियांना दिली जाणारी वागणूक होय. स्त्रियांच्या शिक्षणात अध्यात्मधर्म व धर्म यावर भर असावा असे स्वामीजी नेहमी म्हणत असत. रामकृष्ण मिशनची त्यांनी केलेली स्थापना हे विवेकानंदाचे निश्चित स्वरूपाचे एक संस्थापक योगदान आहे. वेदांत ज्ञानाचा परदेशात प्रसार करण्याचे जे कार्य विवेकानंदांनी सुरू केले तेच कार्य रामकृष्ण मिशनने आजही चालू ठेवले आहे. रामकृष्ण मिशनचे संन्याशी समाजसेवेसाठी व समाज कल्याणासाठी आजही प्रयत्नशील आहेत. त्यांनी दवाखाने काढले, अनाथाश्रम काढले. दुष्काळ, महापूर, वादळे, साथीचे रोग यासारख्या नैसर्गिक संकटाच्या काळी राष्ट्रातील लोकांसाठी मदत कार्य सुरू करण्यात ही संस्था अतिशय अग्रसर होती आणि आजही आहे. रामकृष्ण मिशनच्या ध्येयधोरण हे शुद्ध अध्यात्मवादी आणि मानवतावादी असल्याने राजकारणापासून मिशन अलिप्त राहिले. स्वतः विवेकानंद रामकृष्ण मिशनचे मुख्य अध्यक्ष होते, तर स्वामी ब्रह्मानंद व स्वामी योगानंद हे कलकत्ता केंद्राचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष होते. बेलूर येथे 1899मध्ये रामकृष्ण मिशनचे प्रमुख केंद्र स्थापन करण्यात आले. मिशनची व्यवस्था एका ट्रस्टकडे सोपवण्यात आली. मिशनचा सामाजिक कल्याणावर आणि समाजसेवेवर प्रचंड भर होता. मृत्यूपूर्वी विवेकानंदांनी एक दिवस चीन या पृथ्वीवरचा एक महान आणि बलाढ्य देश बनेल असे देखील म्हटले होते. त्यांची ती भविष्यवाणी आज खरी ठरत आहे असे या ठिकाणी जाणवत आहे. धार्मिक बाबतीत संकुचित दृष्टिकोनाचा त्यांनी निषेध केला होता. हिंदू व इस्लाम हे दोन महान धर्म एकत्र येणे ही गोष्ट आपल्या मातृभूमीसाठी आशादायक आहे असे त्यांनी म्हटले होते. अन्य जगापासून हटकून राहिल्याबद्दल आणि कुंठित आणि मृतप्राय अवस्थेमध्ये राहिल्याबद्दल विवेकानंदांनी भारतीयावर सडकून टीका केली होती. ते लिहितात की जगातील अन्य देशापासून आपण दूर राहिलो हे तथ्यच आपल्या अवनतीचे कारण आहे. जगाच्या प्रवाहात सामील होणे हा त्यावरील एकमेव उपाय आहे. गती हेच जिवंतपणाचे लक्षण आहे. आपल्या गुरुप्रमाणेच विवेकानंद ही महान मानवतावादी होते. देशातील सामान्य जनांचे दारिद्र्य, दैन्यावस्था व हाल अपेष्टा पाहून ते दुःखी होत असत. ते लिहितात, दुःखी माणूस माझा देव आहे, पीडित माणूस माझा देव आहे आणि माझा देव म्हणजे सर्व जाती धर्माचे गरीब लोक आहेत.